आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून समोर येते. अनधिकृत मदरसा प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. दोघांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. मदरशामध्ये तलवारी सापडल्या होत्या तसा आरोप केला गेला होता. सिंधुदुर्गच्या साटेली भेंडशी या गावातील हा प्रकार आहे.
आम्ही वेळोवेळी त्याची कल्पना प्रशासनाला दिलेली होती. वेळोवेळी ज्यावेळी आम्ही त्यांची कल्पना देऊ त्यावेळी प्रत्येक वेळी असं पोलीस प्रशासन वगैरे यायचं, इथं हस्तक्षेप म्हणून बघून जायचे, पण प्रत्यक्षात त्यांना अगोदर बातमी मिळाल्यामुळे ते पळून जायचे वगैरे, इथं काही त्यांना पुरावा मिळत नव्हता. ज्यावेळी पोलिसांनी घरमालकांसोबत इथं आतमध्ये ज्यावेळी सर्च केला त्या सर्चमध्ये त्यांना 2 तलवारी आढळून आल्या.
या इमारतीला म्हणजे ज्या नवीन इमारती बांधल्या जातील त्यांना विनापरवाना म्हणजे ग्रामपंचायती कुठलीही परमिशन घर बांधण्यासाठी परवानगी देत नाही आणि घर बांधून झाल्यानंतर घरपट्टी वसूल करण्यासाठी फक्त त्यांचा मोजमाप घेऊन त्यांना घरपट्टी बसवली जाते.